बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार आपण अर्पण करणार आहोत. सर्व कार्यकर्त्यांना सगळ्या विनंती आहे की या ठिकाणी मध्ये येऊन सगळ्यांनी कडेनं उभ्यापेक्षा मध्ये यावं. आता काही वेळामध्येच आपण बाबासाहेबांना, काल आपण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला, आज जयंती मोठ्या उत्साहात आपण साजरी करत आहोत. तर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण थोड्या वेळानंतर करणार आहोत. सर्वांना नम्र विनंती आहे, या ठिकाणी सगळ्यांनी या जयंती सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी काही क्षणामध्ये पुण्यनगरीच्या उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, सगळे कार्यकर्ते यांच्या मार्फत बाबासाहेब आंबेडकरांच्या या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा चौदा एप्रिल जयंती उत्सव मोठ्या उत्साहात, मोठ्या दिमाखात साजरा होणार आहे. सर्वांनी मनसोक्त आनंद लुटावा.
Hello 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 mic check hello hello. Ambedkar यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्राचे जयंती महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. तरी आजच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील आपल्या एकशे तेहतीसव्या जयंतीसाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी पुण्यनगरीच्या उपमहापौर सुनीता वाडेकर, त्याचबरोबर आमचे परशुरामजी वाडेकर साहेब. छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
राज्याचे शिक्षण मंत्री, माझे मार्गदर्शक, गेल्या तीन वर्ष सलग शाहू चौकामध्ये आपल्या जयंतीला भेट द्यायला अत्यंत वेळातला वेळ काढून या ठिकाणी आपल्या जयंती महोत्सवात सहभागी होतात. यासाठी चंद्रकांतदादा पाटलांच्या जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करा. आणि या सगळ्या याच्यामध्ये खूप ते बिझी असतात. त्यांनी सकाळी सांगितलं की येऊ का नको, म्हणलं दादा तुमच्या हस्ते हार घालायचा आहे, या तुम्ही. गेल्या गेल्या वर्षी आपण दादाला वर जाऊन हार घालायला लावला होता नाही का, परंतु आता या ठिकाणी बाबासाहेबांना, महात्मा फुलेंना, शिवाजी महाराज, शाहू महाराज, अण्णाभाऊंना त्यांनी पुष्प वाहिलेले आहेत आणि संविधानाचा अमृत महोत्सव आहे. या निमित्ताने आपण सकाळी उपक्रम केला की आपण हार फुलं घालण्यापेक्षा बाबासाहेबांना पेन आणि वह्या आपण देऊया. आज किमान तीन लाख रुपयाच्या वह्या आपल्याकडे कलेक्ट झालेल्या आहेत. दुपारी त्या संपल्या आणि आता त्या आपण गोरगरिबापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हा उपक्रम या ठिकाणी आपण सुरू केला. आज या ठिकाणी बाबासाहेबांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरा करत आहोत. या उत्साहामध्ये दादा आले, त्यांचा सन्मान या ठिकाणी थोड्या वेळाने मुरली मोहोळ येणार आहे, अनेक मान्यवर नेते येणार आहेत. तो उपमहापौर दादा उपमहापौर दादांचा सन्मान करतील, त्यांना सन्मान करावा अशी मी विनंती करतो.
आपण या ठिकाणी संयुक्त जयंती साजरी करत असतो. यावर्षी आपण पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरा करत आहोत. जे आपण या शाहू चौकामध्ये जे डेकोरेशन केलेले आहे त्या डेकोरेशनची प्रतिकृती या ठिकाणी आपण बनवून ती दादांना या ठिकाणी भेट देत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे.
बाबासाहेब आंबेडकरांचा जोरात आवाज आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. या ठिकाणी आपली संयुक्त जयंती आपण करतो. दोन मिनिटं, अरे पुढे.
Republican Party of India Athawale गट याचे महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष परशुरामजी वाडेकर आणि त्यांच्या पत्नी माजी उपमहापौर सुनीताताई वाडेकर हे गेले तीन वर्ष सलग त्या चौकामध्ये आंबेडकर जयंतीला मला बोलवतात आणि मी पण आग्रहाने येतो. आणि त्यावेळेस प्रचंड मोठं भव्य रूप त्याचं असतं.
मित्रा, मध्ये नको जाऊ ना रे दादा. होय दादा, गिंबल मागे ये ना.
आता मी पाहतो की काही हजार लोक रस्त्यावर उतरलेले आहेत.
आज मी पत्रकार आहे, मी पण करतो शूट, मोबाईलवर करतो म्हणून.
सर्व बाजूने संविधान बाबासाहेबांनी जे सादर केलं त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे.
हो बरोबर, दादांकडनं म्हणून तू मध्ये नको ना घुसू.
त्यावेळेस संविधानाशी संबंधित सगळं सजावट आपण या ठिकाणी केलेली आहे. जे काही देखावे आहेत ते त्यांच्या समोर आहेत. आणि नेहमीच माझा अनुभव असा आहे की खूप भव्य दिव्य आंबेडकर जयंती तुम्ही करता, तेव्हा तुम्हाला दोघा नवरा बायकोंना शुभेच्छा देण्यासाठी मी येत असतो. तर तुम्हाला शुभेच्छा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि बाबासाहेबांना मी अभिवादन करतो की ज्या घटना सादर करण्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, ती घटना ही एक जगातली खूप ऐतिहासिक महत्वाची, एवढ्या मोठ्या एकशे एक्केचाळीस कोटी समाजाच्या एकेका माणसाचा विचार करणारी ही घटना झाली. आणि त्यामुळे घटना बदलण्याचा जेव्हा जेव्हा विषय येतो त्या त्यावेळेला तो केवळ राजकीय प्रचार आहे. घटना ही कधी बदलताच येणार नाही. ती हजार वर्ष काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, घटना म्हणजे काय, काय झाल्यास काय करावे, केंद्र आणि राज्यांचे संबंध कसे असावेत हे घटनेत लिहिलं आहे. त्याच्यामध्ये काही टाय निर्माण झाला, त्याच्यामध्ये काही प्रश्न निर्माण झाला तर घटना बघावी, मग उत्तर सापडतं.
त्यामुळे घटना ही काय झाल्यास काय करावे याचं मार्गदर्शन आहे, ती कधी बदलता येत नाही, त्यात दुरुस्ती करायची असते. एकशे सहा वेळा दुरुस्त्या झाल्या. मोदीजी तर आता पंतप्रधान झाले, एकशे सहा वेळा दुरुस्त्या झाल्या आणि ते करायचे असतात. जसं मोदीजींनी तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देण्याची दुरुस्ती केली, करावी की न करावी? तर महिलांना आरक्षण नको आहे, तर नसलेलं आणणं याला दुरुस्ती म्हणतात. मोदींनी दहा टक्के गरिबांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणलं, करावं की न करावं? तर याला म्हणतात घटनेत दुरुस्ती. घटना बदलण्याचा कोणी प्रयत्नच करू शकत नाही आणि त्यामुळे बाबासाहेबांनी बदलावीच लागणार नाही, त्या त्यावेळेला काही दुरुस्त्या कराव्या लागतील अशी घटना तयार केलेली आहे आणि त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. देशातली नाही जगातली पहिली घटना की ज्यांनी एकावन्न सालीच्या पहिल्या निवडणुकीपासून महिलांना मताचा अधिकार दिला. जगामध्ये महिलांना मताचा अधिकार मिळण्यासाठी त्या त्या देशातल्या महिलांना आंदोलन करावे लागले, पण बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे एकावन्नला लोकसभेची पहिली निवडणूक झाली, त्या पहिल्या निवडणुकीपासून महिलेला पण एक मत आणि पुरुषाला पण एक मत, झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीबाला पण एक मत आणि टाटाला पण एक मत. टाटाला दहा ट्रक मतं असतात आणि तो मतदाना दिवशी दहा ट्रक घेऊन जातो, असं त्याला एकच मतदान आणि झोपडपट्टीला एक मत. अशी एक युनिक, वेगळी, जगावेगळी, सगळ्यांना मान्य घटना त्यांनी लिहिली. मी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने बाबासाहेबांना अभिवादन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. मी आलो तेव्हा तुम्ही इतके दंग होऊन नाचत होता, त्याचा बेरंग न करता लगेच माईक परशुराम वाडेकरांच्या हातात देऊन असं म्हणतो, पुन्हा एकदा सगळ्यांना बाबासाहेबांची जयंती साजरी करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी मी कालच बोललेलो आहे की या देशातलं संविधान, या देशातली राज्यघटना चंद्र सूर्य असुस्तर कुणी बदलू शकणार नाही. ज्यांच्या पायाखालची वाळी घसरली ते घटना बदलणार असे म्हणतात. त्यांच्या सतरा पिढ्या जन्माला आला तरी घटनेला कोण हात लावू शकत नाही. हे राजकारणाचा फंडा बंद केला पाहिजे, हे आम्ही विनम्रपणे सांगतो. आणि तेली समाजाचा पंतप्रधान, अरे बाबासाहेबांची किमया काय आहे? तेली समाजाचा पंतप्रधान मागासवर्गीय माणूस पंतप्रधान मोदी होतो, ते तेली समाजाचे आहेत. अरे मागासवर्गीय माणूस देखील राजा होऊ शकतो, आता तो कसा काय घटना बदली करणार? हे चुकीचे फंडे बाकीच्यांनी बंद केले पाहिजे. आणि या देशामध्ये दादा म्हणल्याप्रमाणे घटना ही सन्मानाने राहणार आणि मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी घटनेला नमन करून संसदेमध्ये प्रवेश केला. अशा बाबासाहेबाला वंदन करून या देशाचे प्राईम मिनिस्टर सुद्धा घटनेबद्दल आदर व्यक्त करतात, पण कारण नसताना निवडणुकीमध्ये घटनेचा विषय काढतात. पायाखालची वासू वाळू घसरल्यानंतर असं बोललं जातं, पण असं कदापि होणार नाही. दादाने देखील तेच सांगितलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि म्हणून असं कोणी म्हणलं की घटना बदली करणार, त्यांना चप्पल काढा, थोबाड फोडून मारा. तुमचे सतरा बाप आले तरी घटना बदली होणार नाही.
मी फक्त परशुरामजींच्या वाक्यात करेक्शन करतो. असे जे म्हणतील त्यांच्याशी चर्चा करा. तुम्ही चर्चा करू शकत नसलात, निरुत्तर झालात तर माझ्याकडे पाठवा. आता मी मला तो ते बोलताना एक चांगलं वाक्य आठवलं की या देशामध्ये राजा हा राणीच्या पोटून जन्माला यायचा. आपल्या कोणाला स्कोपच नव्हता. त्याचा मुलगा, राजाचा मुलगा राजा होणार. बाबासाहेबांच्या घटनेमुळे राणीच्या पोटू पोटी राजा जन्माला नाही तर मतपेटीच्या पोटी जन्माला. तुम्ही मतं जे देता त्यातून राजा जन्माला येतो. हा एक मोठा फरक आहे. जगामध्ये सर्व दूर असं होतं, भारतात होतं ना, कुठलाही राजा घ्या, तो गेला की त्याचा पोरगा बसणार, त्यांना पोरं नाही झाली तर ते दत्तक घेणार. तुम्हा आम्हाला राजा बनायला परवानगी नव्हती. बाबासाहेबांच्या घटनेमुळे तुम्हा आम्हाला राजा बनायची परवानगी मिळाली. हे म्हणाल जसे मोदींसारखा चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान झाला, हे बाबासाहेबांच्या घटनेचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे ते जरा आक्रमक आहेत, त्यामुळे चप्पल विप्पल काढली. मी म्हटलं की चर्चा करणार, अरे ये ना बस टेबलवर. एकशे सहा वेळा घटना बदलली आहे, ती घटना बदलला शब्दच चुकीचा आहे. जे घटनेत नाही, महिलांना आरक्षण नव्हतं ते टाकणं म्हणजे दुरुस्ती. घटना बदल नाही, घटना दुरुस्ती ती करावीच लागते. भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय गोसावी सर आपल्या आंबेडकर जयंतीला आवर्जून भेट द्यायला आले. तसेच आदरणीय डॉक्टर विजय खरे यांचाही सत्कार या ठिकाणी उपमहापौरांनी करावा. जोरात टाळ्या वाजवा. हे गाणं लाव गाणं.
जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरबार आहे.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरबार. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय.